AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. भिंगोलीतील जमिन व अर्धे गाव पाण्यात बुडाले. ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट. प्रशासन व लोकप्रतिनिधी अजूनही कुंभकर्णी झोपेत. मुखेड तालुक्यामध्ये दिनांक 18 ऑगस्टच्या मध्यरात्री मुक्रमाबाद बाराळी परिसरात ढगफुटी सदृश्य झालेल्या वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसामुळे भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी, भादेव आदी गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तालुक्यातील रावणा गावातील लेंडी धरणाच्या पाण्यात अचानकपणे वाढ झाल्यामुळे सदरील भिंगोली हे अर्धे गाव पुराच्या पाण्यामुळे जमीनदोस्त झाले. तरीही प्रशासन व लोकप्रतिनिधी आमच्या भिंगोली गावाकडे अद्यापही फिरकले नाहीत. आमचे हाल व गावचे हाल पाहण्यासाठी प्रशासन व लोकप्रतिनिधी यांना वेळ का मिळत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया गावातील नागरिकांनी अक्षराजशी बोलताना दिली. भिंगोली येथील तरुण बालाजी गाढवे यांनी AKSHARAJ MEDIAसमोर आपली व्यथा मांडली. आमचे प्रतिनिधी मुखेड येथील तहसीलदार राजेश जाधव यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता तहसीलदार यांनी भिंगोली येथील एकही नागरिक किंवा तेथील रहिवासी शासनाच्या मदतीशिवाय वंचित राहणार नाही असे आश्वासन AKSHARAJ MEDIAला दिले. पण हे आश्वासन कधी पूर्ण होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. AKSHARAJ MEDIAसाठी अशोक लोणीकर, मुखेड, नांदेड.
माझे नाव सौरभ बालाजी गाडवे. 18/8/2025 रोजी भिंगोलीमध्ये पूर आला. आज तारीख 23/8/2025. तुम्ही ॲक्च्युली बघू शकता, आमच्या घरामध्ये पूर्ण नुकसान झालेलं आहे. आमच्या भिंगोली या गावामध्ये वैयक्तिक म्हणजे जीवितहानी झाली नाही म्हणून प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करते का? आणि त्यानंतर आमच्या गावामध्ये तलाठी किंवा ग्रामसेवक, कोणची वैद्यकीय सुविधा नाही आणि आमदार, खासदार हे कोणीच आले नाहीत का?
अधिकारी
या प्रश्नाचा जबाब आम्ही विचारणार. आमदारला आज 5 दिवस झालं कॉल करतो मी रोज कंटिन्यू, तरीसुद्धा त्यांचं उत्तर द्यायची मनस्थिती नाही. आज खासदार गोपचडे साहेबाचा दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये भिंगोलीचं नाव असून सुद्धा आज आमची अपेक्षा त्यांना जाऊन बोलल्यानंतर सुद्धा ते 10 मिनिटसुद्धा टाईम दिले नाहीत आमच्या गावाला, की बाबा आमच्या गावाला फक्त जीवितहानी झाली नाही म्हणूनच हे करायलेत का? तुम्ही या, प्रत्यक्ष बघा आणि आमच्या गावातल्या लोकांना सहकार्य करा.